चिचुंद्री अंगावर एक बी केस नसलेली चिचुंद्री लाल दिसती, नुसती वळती. चिचुंद्रीचा आवाज तो ऐकला तुम्ही? त्याचा आणि तिचा सारखाच आहे, म्याऊ करते नुसती. खलास. आणि लगेच हगती हगती की लगेच निघती. आमच्या नेत्याला जर बोलले तर आम्ही सुद्धा शिव्या देऊ. अरे बेट्या, नेता नाही येतो जात येतोय 96 कुळी म्हणतो तू स्वतःला. काय याचा 96 कुळीवर भंगार तू? नेता बाप नाही तो, समाज बाप येतो. 96 कुळीतला 96 कुळीचं असं असतं. 96 कुळी ही मायबाप त्याची जनता असते, नेता बाप नसतो त्याचा 96 कुळीचा. तू एक काम कर, तू 96 कुळीचा 9 काढून टाका, 6 राय, मग कवर चाटेव नेत्याची रातभर चाटेव. आता मी दादाला काय बोललो का? दादा म्हणजे राणे साहेबाला, मग तो बोलायला पाहिजे. मी निलेश साहेबाला काय बोललो का? मग तो बोलायला पाहिजे. तो नेत्याचा तो काय समान बघ, तू काय येगाय बेटातला जन्मालेला आहे का? येगाय बेटात पैदा झाला का तू? दादाचा असेल रक्त आहे ना ते, ते मराठ्याला सोडून असं कसं काय वागायला लागलं या काय की? माझं एवढंच सांगणं आहे पुन्हा एकदा आता शेवटचं, दादाला म्हणजे मोठ्या राणे साहेबाला, दादा आणि निलेश साहेब, मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत, त्याला समजून सांगा. आता मी हे उपोषण, तुम्ही जर त्याला समजून नाही सांगितलं ते नीट जर नाही राहिले, त्याला असा लाल करतो ना एका दिवशी, त्याला वाटत असं ना आम्हाला भेटत ना आमच्याकडे गुंडाच्या टोळ्या, आता मी कोली तो आहे पोट टोळ्या. मला माहिती आहे तुझी दादागिरी कुठं रे, 100ला होती ती उठली तुझी दादागिरी. आता लय झालं तर 4-2 जात होतं त्या समुद्रात, सगळं माहिती आहे मला तुझी कुंडली, ती बी तेव्हा होईल लवकरच. तू मला खोल घरात घुसायला लावू नको, तुला कोणी वस्तात भेटला नसेल, पण मी अस्सल 96 कोळी मराठ्याची अशी आवला देतो तो बुडत बशी. निलेश साहेबांनी दादा त्याला एकदा सांगाव, नसता मी परिणामाचा विचार करणार नाही. आणि दादाला निलेश साहेबाला चांगला माहिती आहे पोट्ट काय चीज.
आता बस झालं, गळून गेलो. कवर मोबाईल दाखवतो.
ठाण्यामध्ये आपल्याला स्टिकर काढायला लावले होते, स्टिकर ठाण्यामध्ये.
संभाजीनगरवरून मी आलो.
संभाजीनगरवरून आलो आम्ही.
आमचे चार जणांचे नाव घेतले.
कोणतं स्टिकर काढायला लागलं दाखवा मला.
यांनी स्टिकर काढायला लावले.
आणि आमच्या चार जणांचे नावं घेतले.
नावं लिहून घेतले. हा, हे
तिथं 500 500 बोलायचे तिथं.
नाव लिहून घेतलं का पोलिसाचं?
आमचे नाव लिहून घेतले.
नाव लिहून घेतलं का? पोलिसाचं काय होतं त्याच्या बिल्ल्यावर लिहिलं.
हा, बिल्ल्यावर आहे ना सर.
तुम्ही लिहून घेतलं का? आंदोलन संपल्यावर मी लावतो चौकशी त्याची, तुम्ही टेन्शन नका. आता लय अधिकारी घातल्यात मी असे माज आलेले.
त्यांनी बॅनर काढायला लावले होते.
तुला माहित नसेल आणखी, मी माज आलेले लय अधिकारी घातला आतापर्यंत. मी घालतो त्याला त्रास दिल्याबद्दल, त्याचं नाव लिहून घ्या. बस झालं, धन्यवाद.